सिद्धनाथ केसरी मायणी मैदानाचा गट क्रमांक 5 सुटला. गट क्रमांक 5मध्ये आज आपल्याला रुस्तम हिंद केसरी मायब्या आणि पायरासुद्धा टॉपचा होता. मित्रांनो, आजच्या मैदानात हा एवन जोड आपला पळताना दिसला. बघताय काय तो स्पीड लागला आहे मायब्याला. जेव्हा जेव्हा मित्रांनो मायब्या पळतो तेव्हा मायब्याला बघायचा आनंदच वेगळा असतो. आणि आज पुन्हा एकदा बघतोय स्वतःला सिद्ध केला मायब्याने. पायरासुद्धा टॉपचा होता. मागच्या मैदानात फॉर्च्युनर मैदानात गाडी थोडी मित्रांनो लवकर हातातून सुटली, परंतु आज मायब्या फुल जोमात आहे. ईश्वरचरणी प्रार्थना आहे की आज मायब्याची मित्रांनो गाडी सेमीला काय घडायला नको, कारण मायब्या सरळ गेला की मायब्या कोणालाच ऐकत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि बघताय काय तो स्पीड लागला आहे मायब्याला. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच चिक्या आणि सरजा दादा ही सुद्धा A1 जोडी गटपात झाले. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.